क्रोनिक आजारांवर उपचाराबद्दल पाच गोष्टी ज्या तुम्हाला माहीत नसतील. क्रॉनिक आजारांवर उपचार नेहमीच संथ आणि त्रासदायक असतो असं तुमचं मत आहे का? शस्त्रक्रियेची गरज नाही. सुरुवात कधीही करू शकतात. नॉन इन्व्हेसिव्ह तंत्रज्ञान आता अगदी सोपं आणि सुरक्षित आहे. साइड इफेक्ट्स काहीच नाही. परिणाम काही दिवसात दिसायला लागतात. तुम्ही हे अनुभवू शकतात. तुमच्या आरोग्य प्रवासाला आजच सुरुवात करा. आम्हाला थेट मेसेज करा. संपर्क साधा. मर्यादित वेळेसाठी. MKGS Wellness LLP, Undri, Pune. संपर्कासाठी फोन नंबर्स खाली दिलेले आहेत. बिझनेस एन्क्वायरी तथा उपचारासाठी जरूर संपर्क करा. धन्यवाद.